गणपती बाप्पांची मूर्ती किंवा तिची फोटो किंवा आता नवीन घरावर स्टाईल बसवली जाते, तर ती स्टाईल आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर बसवावी का नाही, ते बसवणे शुभ का अशुभ आणि का बसवू नये, आणि जर बसवली तर त्याच्यावर काय उपाय करायचा, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गणपती बाप्पांचे सर्व व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्ती कशी आणावी, कोणती आणावी, गणपती बाप्पांची पूजा अर्चा कशी करावी, उजव्या सोंडेचा गणपती, डाव्या सोंडेचा गणपती, असे गणपती बाप्पांचे अनेक व्हिडिओ आहेत, तर ते तुम्ही अवश्य पहा. तर गणपती बाप्पांची जी मूर्ती, आपण गणपती बाप्पांची मूर्ती देव्हाऱ्यात हे असलीच पाहिजे. प्रथम म्हणजे गणपती आणि श्री कृष्ण भगवान म्हणजे बाळकृष्ण, गोपालकृष्ण याची मूर्ती ही आपल्या देव्हाऱ्यात असलीच पाहिजे. म्हणजे दुसऱ्या कोणत्या देवाचं नसेल तरी चालेल, पण ह्या दोन मूर्ती आपल्याकडं पूर्वीपासून देव्हाऱ्यात ठेवण्याची प्रथा आहे आणि लग्नामध्ये सुद्धा ह्या दोन मूर्ती मुलीला सासरी जाताना दिल्या जातात. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरात असणं फार आवश्यक आहे. आणि गणपती बाप्पा ही अशी देवता आहे की त्याचं आपण मनोभावे आपण प्रार्थना केली, त्यांची पूजा अर्चा केली तर आपल्या संकट हरता म्हणतात त्यांना, म्हणून आपल्या घरातील जे संकट आहे ते दूर होईल आणि मंगलमूर्ती म्हणजे आपल्या घरामध्ये मंगल नेहमी वातावरण राहील, अशा प्रकारचं त्याचं वातावरण असतं. पण अलीकडं आपण मोठमोठी घरं बांधतो किंवा पूर्वीसुद्धा जी काही घरं होती त्या घराच्या दरवाजावर आपण गणपती बाप्पांचं स्टाईल मिळती, ती स्टाईल बसवण्याची पद्धत पूर्वीपासून आहे. तर ती गणपती बाप्पांची स्टाईल आपण बसवायची का नाही याविषयीचं काय मत आहे, तज्ज्ञांचं काय मत आहे, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर बसवली तर त्याला उपाय काय करायचा, म्हणजे आपण जर चुकून बसवली असेल किंवा आपल्याला बसवायची असेल तर त्याच्या म्हणजे त्याला आपण उपाय काय करायचा, म्हणजे त्याचा त्रास आपल्याला होणे म्हणून काय करायचं, याविषयीची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो किंवा स्टाईल आपण आपल्या मुख्य दरवाजावर बसवली, बसवलं तर काय वाईट नाही, परंतु गणपती बाप्पा हे प्रथम दर्शनी आहेत, म्हणजे प्रथम पूजनीय आहेत, म्हणून आपण गणपती बाप्पांची मूर्ती ही घराच्या वर बसवल्यास शक्यतो बसवू नये. आणि जर बसवली तर त्यांच्या मागच्या साईडला म्हणजे गणपती बाप्पांच्या आपण जर ती मूर् स्टाईल किंवा ती फरशी आपण जर दरवाजाच्या वर लावली तर वर लावल्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला दुसरा गणपतीचा एक तशाच पद्धतीचा फोटो आणून तशाच प्रकारची स्टाईल आणून ती मागच्या बाजूला लावायची. म्हणजे दोन्ही बाजूला गणपतीच्या पाठीमागच्या बाजूला मी दुसरा गणपती आपल्या घराकडे तोंड करून आणि जो बाहेरचा आहे तो बाहेर तोंड करून अशा प्रकारे लावण्यात यावा. नाहीतर शक्यतो गणपती बाप्पांचा फोटो तिथं न लावता आपल्या देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती अवश्य लावावी. तर अशा प्रकारे तर ते का लावू नये? तर गणपती बाप्पांच्या पाठीमध्ये हा दारिद्र्याचा वास असतो, त्याविषयीचा माझा व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य पहा. तर गणपती बाप्पांच्या पाठीमध्ये दारिद्र्याचा वास असतो म्हणून गणपती बाप्पांचा जो फोटो आहे, जी मूर्ती आपण बसवणार आहे, जो स्टाईल आपण फरशी बसवणार आहे, जी घराच्या मुख्य दरवाजाच्या वर बसवण्याची प्रथा आहे, तर शक्यतो ती बसवू नये आणि बसवली तर त्याच्या मागच्या बाजूला आपण तसाच प्रकारची तसाच प्रकारचा फोटो किंवा तशाच प्रकारची मूर्ती किंवा तशाच प्रकारची स्टाईल फरशी ही दोघं पाठीमागं म्हणजे दोघांच्या प्रत्येक त्या पुढच्या गणपतीच्या पाठीमागं दुसरे गणपतीची फोटो बसवावा आणि त्याचं तोंड आपल्या घराकडं व्हावं, अशा प्रकारे आपण बसवावं. जर घरात गणपती बाप्पांचा फोटो लावताना कुठेही लावताना त्याची पाठ घराकडं होऊ नये याची आपण दक्षता घ्यायची आहे. सॉरी, पश्चिम भू म्हणजे पूर्वेच्या भिंतीला आपण गणपती बाप्पांचा फोटो लावायचा आहे आणि गणपती बाप्पांचा चेहरा आहे तो पश्चिमेकडे झाला पाहिजे. आणि आपण दर्शन घेताना गणपती बाप्पां आपण दर्शन घेताना आपला चेहरा हा गणपती बाप्पांच्याकडे झाला पाहिजे, म्हणजे पूर्वेकडे झाला पाहिजे. अशा प्रकारे गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात करायची आहे. गणपती बाप्पांची नेहमी पाठीचं पाठीचा भाग हा आपल्या घराकडे होऊ नये ही याची दक्षता घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची असते. हे शास्त्रात सांगितलेलं आहे की गणपती बाप्पांच्या पाठीमध्ये हा दारिद्र्याचा वास असतो. तो ती गणपती बाप्पांच्या पाठीचं दर्शन घेतल्यानंतर गणपती बाप्पांनाही त्याचा त्रास होतो, म्हणून गणपती बाप्पांच्या पाठीचं दर्शन घ्यायचं नाही. आणि गणपती बाप्पांच्या पाठीचं दर्शन घेतल्यानंतर गरिबी आपल्याकडे येते, म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती बसवताना, फोटो बसवताना आपण शक्यतो गणपती बाप्पांची पाठ आपल्या घराकडे होऊ नये याची दक्षता घ्यायची आहे. म्हणजे आपण ईशान्य कोपऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती फोटो बसवायचा आहे, पण त्याच्या पाठच्या बाजूला ही भिंत असली पाहिजे आणि तिथून आपली हद्द संपलेली असली पाहिजे, अशा प्रकारे बसवायचे आहे. पण मुख्य दरवाजावर आपण गणपती बाप्पांचा फोटो बसवू नये. आणि जर तुमची बसवण्याची इच्छा असेल तर गणपतीच्या म्हणजे पुढच्या बाजूलासुद्धा गणपती आणि मागच्या बाजूलासुद्धा गणपती सेम दोघं एकमेकाच्या पाठीमागे बसवून मगच ते गणपती बसवावेत असं शास्त्रात सांगितलेलं आहे. तर शक्यतो गणपतीची मूर्ती फोटो आपण बसवूच नयेत मुख्य दरवाज्यावर, पण ज्याची श्रद्धा आहे त्यांनी अगदी न बसवण्यापेक्षा जर तुम्ही फोटो मूर्ती बसवली तर त्याच्या मागच्या बाजूलासुद्धा त्याच पद्धतीनं आपण फोटो मूर्ती बसवावी. म्हणजे घरातून एंट्री करतानासुद्धा गणपतीचं दर्शन घेतलं जाईल आणि जातानासुद्धा गणपतीचं दर्शन घेतलं जाईल. फक्त एकच लक्षात ठेवा की गणपती बाप्पांचा फोटो हा किंवा मूर्ती ही पूर्वेकडे आपण ठेवायची आहे, म्हणजे त्याचं तोंड गणपतीचं आहे ते पश्चिमेकडे आलं पाहिजे आणि आपण दर्शन घेताना मात्र आपलं मुख हे पूर्वेकडे झालं पाहिजे. अशा प्रकारे गणपतीची स्थापना फोटो आपण बसवायचे आहेत. दक्षिण उत्तर या भागात आपण गणपतीचे फोटो बसवू नयेत. तर अशा प्रकारे आपण गणपतीचे फोटो किंवा मूर्ती ही फक्त ईशान्य कोपऱ्यात आणि पूर्वे पूर्व भिंतीला लागून पूर्वेकडच्या भिंतीला फोटो मूर्ती बसवायची आहे आणि शक्यतो देव्हाऱ्यातच बसवा. गणपती बाप्पा हे सगळ्या संकटाचा नाश करतात, त्यामुळं गणपती बाप्पांचा फोटो जो आहे तो आपण मुख्य म्हणजे आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा आहे आणि ती मूर्तीसुद्धा देव्हाऱ्यात असली पाहिजे. दुसरं विशेष म्हणजे गणपती बाप्पा यांचा आपण जर फोटो किंवा त्यांची स्टाईल आपण मूर्ती त्या मुख्य दरवाजावर लावल्यानंतर आपण दरवाजावर नेहमी द्वारपाल म्हणून उभा करत असतो. द्वारपाल असतात दरवाजावर, त्यामुळं गणपती बाप्पांचा तो अपमान होतो. म्हणून गणपती बाप्पांचे फोटो आपण हे मुख्य दरवाजावर लावू नयेत असं सुद्धा संबोधलं जातं. त्यामुळं कसं आहे, पूर्वी मुख्य दरवाजावर नेहमी द्वारपाल असायचे, प्रत्येक देवतांच्या दरवाजावर द्वारपाल असायचे, घरावर लोकांच्या द्वारपाल असायचे, राजवाड्यात द्वारपाल असायचे, तसाच प्रत्येक गावालासुद्धा द्वारपाल असायचा. तर अशा प्रकारे आपण काय करायचं की गणपती बाप्पांचे फोटो हे शक्यतो देव्हाऱ्यामध्येच आपण लावायचे आहेत, दरवाजावर आपण फोटो लावायचे नाहीत, कारण ते काय द्वारपाल नाहीत आणि ते द्वारपाल तिथं फोटो लावल्यानंतर त्यांचा एक प्रकारे अपमान केल्यासारखा होईल. म्हणून गणपती बाप्पांचे फोटो आपण मुख्य दरवाजावर लावू नयेत, शक्यतो लावू नयेत. गणपती बाप्पा हे देव्हाऱ्यात असले पाहिजे आणि त्यांना जास्तीत जास्त ते आणि डाव्या सोंडेचे गणपती असले पाहिजेत. उजव्या सोंडेचा गणपती शक्यतो ठेवू नये, तो फार कडक असतो आणि त्याची पूजा अर्चा करणे आपल्याला शक्य होत नाही. म्हणून आपण डाव्या सोंडेचा गणपती गणपती बाप्पा आपल्या ग म देव्हाऱ्यात ठेवायचे आहेत. त्यांना नियमित आपण अष्टगंध व्हायचा आहे आणि त्यांना दुर्वा व्हायच्या आहेत. लाल फुल आपण जास्वंदीचं फूल त्यांना रोज व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांची पूजा प्रार्थना करून त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री गणपतये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.